राज्यातील सगळे दुकानं 24 तास खुले राहणार. उद्योग विभागातील शासन निर्णय जाहीर झाला आहे. हुक्का पार्लर, देशी बार वगळून हा निर्णय घेण्यात आला आहे. दारूची दुकानं परमिट बंद राहणार आहेत, तर उद्योग विभागातर्फे शासन निर्णय जाहीर करण्यात आला आहे. दारूची दुकाने तसेच परमिट रूम आहेत ते बंद राहणार आहेत. हुक्का पार्लर्स देखील हे बंद राहणार आहेत. देशी बार सोडून इतर सर्व दुकाने राज्यात 24 तास खुले राहणार आहेत. खाद्यप्रेमींसाठी खूप मोठा निर्णय आहे. खाद्यप्रेमी हे रात्रीचे वेळेस निघत असतात, अशा वेळेला नाईट लाईफसाठी सरकारने खूप मोठा निर्णय घेतला आहे. यात रोजगाराची संधी उपलब्ध होणार असल्याचे राज्य सरकारने या दरामध्ये वाढवण्याचे रोजगार आहे ते 24 तास जर चालू असल्याने रोजगारची संधी उपलब्ध होण्याची शक्यता आहे. तसेच कुठेतरी राज्य सरकारच्या दरामध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. राज्य सरकारने मोठा निर्णय घेतल्याचे खाद्यप्रेमींकडून आनंद व्यक्त होत असताना दिसून येत आहे.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.